शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. पौर्णिमा आणि मानसी येतात तेव्हा राजा काका म्हणतो की 100 वर्ष आयुष्य आहे या. तेव्हा मग ती म्हणते की काय करायचं एवढं 100 वर्ष आयुष्य घेऊन, नुसतं आपलं या घरातून त्या घरात आणि त्या घरातून या घरात, स्वतःची ओळख बदलायची, स्वतःचं मंगळसूत्र लपवायचं, असं किती काळ चालणार आहे? आणि एवढं सगळं करून पण भूमिताईला स्वतःचं काही आठवणार आहे की नाही काय माहिती. तेव्हा आकाश चिडतो आणि म्हणतो की एक मिनिट, असं काही बोलू नकोस रागिनी, तू बोललेलं मला आवडलेलं नाही आणि असं दुसऱ्या कोणाच्याही तोंडून मला ऐकायचं नाही. भूमी बरी होणार आहे, कळलं, तिला सगळं आठवणार आहे. असं म्हटल्याबरोबर आता पौर्णिमा गप्प बसते आणि रागिनी आणि अभिजित दोघांनाही टेन्शन यायला लागतं. रागिनी म्हणते की तसं मला म्हणायचं नव्हतं, पण नक्की काय होणार आहे मला कळत नाही आहे. तेव्हा मग आता आजी म्हणते की अगं पौर्णिमा कधीतरी शुभ बोल गं. तेव्हा रागिनी तिची री ओढतच म्हणते की बरोबर अगं, म्हणूनच तर मी हिला म्हणत असते ना की सतत आपली विरजनाची वाटी हातात घेऊन असते, गप्प बस ग, असं रागिनी तिला ओरडते. नंतर आकाशला येऊन रागिनी म्हणते की आकाश बाळा, नेमकं तुझ्या डोक्यामध्ये काय चाललंय मला जरा सांगशील का? तेव्हा आकाश म्हणतो, आत्या जरा तुला आठवते का डॉक्टर काय बोललेले ते? भूमीला काही आठवत नाहीये, पण जर भूमीला आपण हळूहळू एक एक गोष्ट सांगत गेलं तर तिला ती नक्की समजेल, पण तीच जर गोष्ट तिला एकदम सांगितली तर तिच्या मेंदूवर ताण पडेल असं डॉक्टरांनी सांगितलेलं ना. म्हणूनच आता भूमीला आपण सगळं सांगायचं, समजवायचं, पण ते एक एक करून. कसं आहे ना, भूमीला जर एकदम सगळं सांगायला गेलं ना तर तिच्या मेंदूवर ताण पडेल, म्हणूनच तिला आपण सगळं नाही सांगायचं. आता पौर्णिमाचं लग्न आणि मानसीचं लग्न हे तिला माहिती नाही आहे, म्हणूनच आपल्याला त्याची हळूहळू जाणीव करून द्यावी लागेल. तेव्हा मग आजी म्हणते की आकाश, पण हे सगळं कसं शक्य आहे, हे सगळं कसं करशील तू? तेव्हा तो म्हणतो की हे बघ, भूमीला आत्ता तरी काही माहिती नाही आहे, पण हळूहळू आपण त्याची जाणीव करून देऊ शकतो, कारण भूमी ही महाजन कुटुंबाचा एक भाग आहे. याची सुरुवात झाली आहे ही पौर्णिमा आणि मानसीच्या लग्नामुळे, तर त्या लग्नामुळेच तिला सगळं आठवू शकतं, मी तिच्या कॉन्टॅक्टमध्ये राहू शकतो असं तो म्हणतो. तर इथे गंगाधर काकांना माधव हा प्रसाद देतो आणि म्हणतो की देवी योगेश्वरीचा आहे रे बाबा, भूमी परत आली म्हणून तिचा प्रसाद आणला. भूमीनंतर लगेच चहा आणि बिस्किट घेऊन येते. तिला माधवराव ओरडतात आणि म्हणतात की काय गरज आहे करण्याची, अगं तू आजच तर घरी आलीस ना आणि लगेच कशाला? नीलू जरा इकडे ये, अगं तुला काही समजते की नाही, तू आज लगेचच तिला कामाला लावलीस. नीलू म्हणते की बाबा मी तिला काही करायला सांगितलं नव्हतं, तीच आपली किचनमध्ये गेली आणि काहीतरी करायला लागली. तेव्हा ते म्हणतात की ती करायला लागली मग तू तिला थांबवायचंच ना, हट्टाने बाजूला बसवायचंच ना, उगीचच का काम करू देतेस तिला? तेव्हा भूमी म्हणते की बाबा असे का करताय तुम्ही, मीच हट्टाला पेटले आणि आईला सांगितलं की मी करते, कारण गेलं एक वर्षभर मी माझ्या कुटुंबापासून, माझ्या किचनपासून, स्वयंपाकघरापासून लांब होते. मला त्याची खूप आठवण येत होती. गेल्या वर्षभराच्या काळामध्ये खूप काही मागे लोटून गेले असं वाटतंय, म्हणूनच या सगळ्याची पोकळी कुठेतरी निर्माण झाली आहे. ही पोकळी भरून करण्यासाठीच मी हे सगळं करते आणि म्हणूनच मला आता बरं वाटतंय की मी हे सगळं पुन्हा करायला लागली आणि रुटीनला लागली आहे. त्यानंतर मग गंगाधर काका समोर असतात.
भूमी विचारते की काका कसे आहात तुम्ही आणि मला तुम्ही भेटायला नव्हता आलात हॉस्पिटलमध्ये, काकू आल्या नाही तिथे. तेव्हा गंगाधर काका म्हणतात की अगं बाळा कसं आहे ना, मी तुला एकदा भेटायला येऊन गेलो आणि काकू तिथे दुकान सांभाळते, कोणीतरी हवं ना म्हणून, आणि मी तुला भेटायला आलो मग. तेव्हा मग आता माधवरावांना टेन्शन यायला लागतं की पुढे आणखी भूमी काही बोलायला नको. ती म्हणते की वर्षभर गेलं दुकान कसं होतं? ते म्हणतात की बाळा तू नव्हतीस तर सगळ्यांनाच तुझी आठवण येत होती, कस्टमर म्हणा किंवा दुसरं काही म्हणा, सगळेजण तुझी आठवण काढतच होते. तेव्हा माधवराव म्हणतात की भूमी बाळा काय झालं, तू कसला विचार करतेस? ती म्हणते की बाबा येत्या या आठवड्याभरामध्ये मी पुन्हा दुकान जॉईन करते. गंगाधर काकांना ती असं म्हणते. तेव्हा माधवराव म्हणतात की नाही हा अजिबात नाही, इतकी घाई करण्याची काहीच गरज नाही आहे, इतक्या लवकर काही तू दुकान करू नकोस. आणि एका वर्षभरानंतर माझी पोर माझ्या आता हातात लागली म्हणून मला आता तिला काही त्रास होऊ द्यायचा नाही. बाळा तू आता थोडे दिवस आरामच कर. ती म्हणते की बाबा असं कसं बोलताय तुम्ही, आपल्या घराचा पुढचा विचार करायला नको का? मानसी आणि पौर्णिमाचं लग्न आहे, प्रशांतचं हायर एज्युकेशन आहे, आपल्या घरातले काही खर्च आहेत. त्यानंतर मी जेव्हा वर्षभर नव्हते तेव्हा तुम्ही कसं बसं मॅनेज केलं, पण आता तसं नको. तेव्हा तितक्यात लगेच नीलू म्हणते की तू आधी बरी हो, मग आपण नंतर बघू. त्यानंतर मग आता तिच्याकडे वेगळ्या नजरेनेच भूमी बघायला लागते आणि माधव रागाने बघतो. ती म्हणते की आई तू असं का बोलतेस? तेव्हा नीलू म्हणते की अगं बाळा मला तसं म्हणायचं नाही आहे, तू आधी लवकर बरी हो, मग बाकीचं बघता येईल. तेव्हा मग भूमी म्हणते की आई काळजी करू नकोस, मला बरंच वाटतंय आणि अगं मी बरी आहे, खरं सांगते, मला आता खरंच खूप फ्रेश वाटतंय आणि लवकरात लवकर मी कामाला पण लागणार आहे, म्हणून तुम्ही अजिबात काळजी करू नका. आपल्याला मानसी आणि पौर्णिमाचं बघितलंय, पण मला सांगा त्या दोघी अजून आल्या कशा नाहीत? 6 वाजलेत, आता कुठे राहिल्या त्या, अजूनही कॉलेजमधून आल्या नाहीत, असं सगळं ती विचारते. त्यानंतर मग आता राजा काका म्हणतो की याचा अर्थ आकाश पुन्हा आपण या मानसी आणि पौर्णिमाचं लग्न लावून द्यायचं. तेव्हा मग आकाश म्हणतो की एक्झॅक्टली काका, काय ना काही झालं तरीही या लग्नाशिवाय त्या दोघींना काही आठवणार नाही. जेव्हा या दोघींचं लग्न होत असेल तेव्हा निदान मी भूमीच्या कॉन्टॅक्टमध्ये या दोघींचा मोठा दीर म्हणून तरी राहू शकतो आणि याच गोष्टीमुळे आमच्याही नात्याची सुरुवात झाली होती हेही तिला आठवेल, म्हणूनच मग मी या गोष्टी करणार आहे. बरं मला सांग मानसी, हॉस्पिटलमध्ये भूमीला कुठपर्यंत गोष्टी आठवत होत्या? तेव्हा मानसी म्हणते की हो, तिला आमचं दोघांचं कॉलेज आठवत होतं, माझं कॉलेज आणि पौर्णिमाने कॉलेज सोडलंय हे आठवलं. नंतर प्रशांतचं हायर एज्युकेशन इतकं तर तिला आठवतंय आणि ती गंगाधर काकांकडे नोकरी करत होती हे तिला आठवतं. मग आकाश म्हणतो की एक्झॅक्टली, मग इथून पुढे तिच्या बाबतीत काय काय जे घडलं होतं ना ते आपण तिच्यासमोर मांडायचं, तिच्याबरोबर जे काही झालंय त्याची आपण तिला ओळख पटवून द्यायची, जेणेकरून तिला ते सगळं पुन्हा आठवण्याची गरज आहे असं तिला जाणवेल आणि तिच्याबरोबर जे काही घडलंय हे पुढे तुला इझिली आठवू शकेल. तेव्हा मग आता आजी म्हणते की आकाश याचा अर्थ असा म्हणजे भूमीला आपली आठवण येईल, भूमीच्या बरोबर आपलं काय नातं होतं हे तिला आठवेल का या सगळ्यातून? आकाश म्हणतो की हो, आपण तसं प्रयत्न करूया, जेणेकरून तिला इतकं तर समजेल की महाजन कुटुंबाशी तिचं काय नातं आहे, माझ्याशी काय नातं आहे किंवा बाकी कोणाशी काय नातं आहे हे सगळं आठवेल तिला. आणि मग हळूहळू सगळं झाल्यानंतर मी तिच्याबरोबर राहीन, तिच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलो की तिला बरोबर कळेल की मी नेमका तिचा कोण होतो आणि आपण सगळे तिचे कोण लागतो ते. आता हे सगळं ऐकल्यानंतर सगळ्यांना होप्स वाटू लागतात. अथर्व पण म्हणतो की हो, तुझं बरोबर आहे आकाश, असंही घडू शकतं. ती म्हणते की हो आकाश बाळा, खरंच मला तुझा अभिमान वाटतोय, तू इतका छान विचार केलास आणि यामुळे आपल्या भूमीवर ताण पण येणार नाही आणि तिला सगळं हळूहळू सगळं समजेल. तेव्हा आकाश म्हणतो की हो, हाच माझा मुद्दा आहे की तिला हळूहळू सगळं समजलं पाहिजे, कारण काही झालं तरी तिच्या मेंदूवर ताण येऊ देता कामा नये. तिच्या गोष्टी ह्या तिला तिच्यापर्यंत हळूहळू पोचवता आला पाहिजेत. त्यानंतर राजा काका म्हणतो की यस, बरोबर आहे तुझं प्लॅनिंग आकाश, तुझं प्लॅनिंग ना एकदम फुलप्रूफ आहे आणि ते असं जर वर्क झालं तर नक्कीच आपल्या हातात काहीतरी भेटू शकतं असं काका म्हणतो. तेव्हा आकाश म्हणतो की हो, हे सगळं मला एकट्याने करता नाही येणार, या सगळ्यांमध्ये मला फक्त तुमची सोबत हवी आहे, कारण हे एकट्याचं काम नाही तर प्रत्येक जणांनी आपापला रोल व्यवस्थित पार पाडावा लागेल. आजी म्हणते की हो आकाश बाळा, आम्हा सगळ्यांना तुझी साथ द्यायची आहे आणि आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत, तुला जे काही करायचं ते तू बिनधास्तपणे कर, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी बरोबर आहोत असं ती म्हणायला लागते. आणि रागिनी घाबरते. रागिनी म्हणते की या भूमीला सगळं कर काही यातनं आठवलं तर या सगळ्यात कोणाला काही ऑब्जेक्शन का असेल असं राजा काका म्हणतो. तितक्यातच पौर्णिमा म्हणते की हो, मला आहे ऑब्जेक्शन याबद्दल. दरवाजात वेंगुर्लेकर काकी आलेले असतात. भूमी म्हणते की अरे काकू या तुम्ही किती दिवसांनी दिसलात? तेव्हा त्या म्हणतात की अगं हो, तू पण मला भरपूर दिवसांनी दिसलीस, ये ना असं म्हणून दोघीजणही आता आतमध्ये येतात आणि त्यानंतर भूमी त्यांना बसायला सांगते आणि म्हणते की हो, आता मला बरं वाटतंय, तुम्ही कशा आहात? ते म्हणते की हो, मी पण बरीच आहे. अगं मुलीचं लग्न ठरलं ना म्हणून त्याची पत्रिका देण्यासाठी म्हणून आले, बरं झालं तू पण मला इथेच भेटलीस. त्यानंतर त्या म्हणतात की अगं लग्न ठरलं ना म्हणूनच मग म्हटलं की भेटूया, सगळ्या जणांनी लग्नाला यायचं हा. तेव्हा माधवराव म्हणतात की हो हो, नक्कीच येणार आहे मी लग्नाला. तितक्यात नीलू येऊन म्हणते की अगं लग्न कुठे ठरलं आणि मुलगा कसला आहे, सासरवाडी कसली असं ते तिला विचारायला लागतात. तितक्यातच भूमी म्हणते की काकू तुम्ही बसा, मी तुम्हाला पाणी आणते. नंतर नीलू तिला सारखी सारखी तिच्या मुलीच्या सासरकडची चौकशी करायला लागते. त्यानंतर इथे आता भूमी ही त्यांना पाणी आणून देते आणि भूमीला ते विचारतात की ही बघ, ही तुझी पत्रिका, ही बाबांना मी पत्रिका दिलेली आहे. तेव्हा त्या म्हणतात की तुझी पत्रिका पण वेगळी दिलेली आहे मी. भूमी म्हणते की काय गरज आहे माझी पत्रिका वेगळी देण्याची, बाबांना दिली तीच बरी झाली ना. तेव्हा मग त्या म्हणतात की अगं असं कसं. तितक्यातच मग काही बोलणार तेव्हा मुद्दाम माधवराव खाली पाणी सांडतात. भूमी ते पुसण्यासाठी म्हणून आतमध्ये जात आणि तितक्यातच ते विचारतात की हो मी निघते, मला चार चार ठिकाणी निमंत्रण आहेत. आणि तितक्यातच त्या जाता जाता म्हणतात की भूमी काय माहेरपणाला आली का इथे? तर भूमी तेच ऐकते आणि विचार करते की काय मी माहेरपणाला इथे आली म्हणजे हे अशा काय बोलल्या.
आणि निलांबरी तितक्यातच तिथे बघत असते. आता माधवरावांना तिला काय उत्तर द्यावं हा मोठा प्रश्न पडलेला असतो. तर इकडे पौर्णिमा म्हणते की या सगळ्यामध्ये मला ऑब्जेक्शन आहे. राजा काका म्हणतो की अगं तुला नेमकं काय ऑब्जेक्शन आहे आणि हे सगळं काय? आकाशही विचारतो की हो आम्ही सगळे तयार आहोत, पण तुला नेमकं काय झालेलं आहे असं तो विचारतो. पौर्णिमा म्हणते की हो बरोबर आहे ना, उगीचच भूमिताईसमोर दुसरं लग्न कशाला करायचं, दोन दोन वेळा लग्न आणि हे सगळं तिला त्याच ट्रॅकनुसार आठवून देणं हे किती कठीण आहे आणि पुन्हा लग्न करून त्या गोष्टी तशाच घडतील त्याच हिशोबाने घडतील असं काही नाही आहे ना. आणि जर इतकं कळूनही तिला आठवलं नाही तर आपण काय करणार आहोत? ताईसाठी सगळ्यांनी तडजोड करण्याची काहीच गरज नाही आहे, इतकं काय आहे त्याच्यात, तिला आठवेल तेव्हा आठवेल ना. आकाश म्हणतो की नाही, भूमी या घरची सून आहे, आठवेल तेव्हा आठवेल नाही, आपल्या बाजूने काहीतरी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ती या घरची मोठी सून आहे, या नात्याने तिला लवकरात लवकर घरी आणलं पाहिजे आणि म्हणून आम्ही या सगळ्यासाठी बोलतोय, पण त्याच्यामध्ये तुझा काय प्रॉब्लेम? तेव्हा पौर्णिमा म्हणते की हो प्रॉब्लेम असा आहे की मला हे सगळं करायचं नाही. खरं तर भूमिताईला जे भोगावं लागते, जे काही ती सहन करते, ही तिची कर्म आहेत आणि हे तिच्या कर्मांमुळेच तिला भोगावं लागते. खरं तर आम्हाला आमचे अधिकार तिने कधीही मिळू दिले नव्हते आणि म्हणूनच की काय देवाने पण तिचे अधिकार तिच्याकडून काढून घेतलेत आणि ते अधिकार तिला आठवेनासेच झालेत, म्हणूनच हा सगळा त्रास होतोय. खरं तर इतकं सगळं खटाटोप करण्याची मला काहीच गरज वाटत नाही. इतकं त्या एका व्यक्तीसाठी करण्यासाठी ती इतकी व्यक्ती काही महत्त्वाची नाही वाटत मला. तिने सगळ्यांबाबतीत कसं वागलंय ते मला चांगलंच माहिती आहे. आमच्या बाबतीत तर आम्हाला कधीच अधिकार मिळू दिले नव्हते. मग आता आकाश म्हणतो की हे काय बोलतेस तू पौर्णिमा, तुला काही कळतंय का? आता पौर्णिमा जे काही बडबड चाललेली असते त्याच्यामुळे रागिनी आणि अभिजित दोघांनाही टेन्शन आलेलं असतं, कारण पौर्णिमा आता मूर्खासारखी बडबडत असते. ती म्हणते की मला माझे अधिकार दिले नाहीत, मग मीही तिला माझे अधिकार मिळवू देणार नाही. काही झालं तरीही मला फरक पडत नाही, पण मी हे सगळं नाटक करायला तयार होणार नाही. सगळ्यांनीच नाटक करायचं आणि कशाला उगीचच तिच्या बाबतीत हे करायचं, मला नाही पटत हे आणि मी या सगळ्याला विरोधच करणार, असं ती सरळ बोलून मोकळी होते. त्याच वेळेला ह्या सगळ्याचा आकाशला खूप राग आलेला असतो. आकाशला खरंच वाटत नसतं की पौर्णिमाच्या मनात भूमीबद्दल इतकं किलमिश आहे. तर तो म्हणतो की बस बस झालं आणि तिला शांत करतो. पुढच्या भागामध्ये भूमी विचारते की बाबा मला जरा सांगा, ते वेंगुर्लेकर काकी अशा का बोलत होत्या की मी माहेरपणाला आली आहे का, हे नेमकं काय म्हणाले ते? तेव्हा माधवरावांना काय बोलावं हे काहीही सुचत नसतं. आणि त्यानंतर आकाश आता पौर्णिमाला म्हणतो की हे बघ, तुला जर भूमीबद्दल काही वाटत नसेल तर तू आणि तुझ्या नवऱ्याची शिक्षा हे मी तुम्हा दोघांना मिळून देणार आहे. आणि तू जे काही पौर्णिमाबद्दल वागतेस ना ते खूप चुकीचं वागतेत आणि लक्षात ठेव, जर तुला हे सगळं करायला मान्य नसेल तर तू सरळ हे घर सोडून जाऊ शकतेस. तुम्ही दोघंही या घरातून जा आणि त्या गोष्टीची मी तुम्हाला शिक्षा देतो. Get out from my house असं तो बोलतो. त्यावेळेला अभिजित उभा असताना तिथे रागिनी येऊन पौर्णिमाच्या कानाखाली वाजवते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.